झाली माझ्या
जीवा झाले माझ्या जीवा. हो तरुण मंडळी, झालं लगीन, गेली नवरा नवरी. काय का काय लगीन लगीन लगीन, जे जर झालं नाही त्याला वाटतं माझं कवा होतंय, माझं कवा होतंय, माझं कवा होतंय. आणि ज्याला होऊन दोन गाबडी झाले ती त्याला जाऊन विचारा
बाई.
काय अहो लग्न झाल्यावर लय हाल असतं. काय आता एकटा जातो कसाही फिरतो, पण पुन्हा नाही, पुन्हा पिशव्या त्याच्याजवळ, लेकरं त्याच्याजवळ, जागा त्यानं धरायचा.
बर. हा.
ही बसली बघा गाडीत, काकत बॅग पिकनिकला चला निघाली.
किती किती
म्हणून आमच्या मास्तरला सांगतो आम्ही, मास्तर बरं आहे आपलं, तुमचं मास्तर नाही म्हणते बघावं लागतंय लवकर, बघावं लागतंय लवकर, बघावं लागतंय. मग ऐकला तर भारुड, नाही तर कोणची नवरा आणि कोणचा नवरा. आय कोणाचा नवरा कोणाची नवरी, कोणाचा नवरा कोणाची नवरी, कोणाचा नवरा कोणाची नवरी,
ए कोणता नवरा कोणती नवरी, कोणता नवरा कोणती नवरी, कोणता नवरा कोणती
नवरी, कोणाचा नवरा कोणाची नवरी, कोणाचा नवरा कोणाची नवरी,
कोणता नवरा कोणती नवरी, कोणता नवरा कोणती नवरी, कोणता नवरा कोणती
नवरी, कोणचा नवरा कोणाची नवरी, कोणाचा नवरा कोणाची नवरी, कोणाचा नवरा कोणाची नवरी, कोणाचा नवरा कोणाची नवरी, कोणाचा नवरा कोणाची,
ए कोणता नवरा कोणती नवरी कोणता नवरा कोणती नवरी कोणता नवरा कोणती नवरी.
ओ भारुड भारुड म्हणजे कुठला भारुड? हा ऐकला तर भारुड, नाही तर जीवाला विरोध आहे. आत्मारूपी नवरी, आत्मारूपी नवरदेव, कुडीरूपी बायको, आत्मा आणि कुडीचं लग्न आहे. काय एक दिवस आत्मा ह्या कुडीला सोडून जातो, म्हणून जोड ह्या पृथ्वी तलावर जोड कुणाची टिकत नाही. नवरा बायकोची टिकत नाही, भावाभावाची टिकत नाही, मिस दोस्त असली त्यांची टिकत नाही, कुणाची जोड टिकत नाही. मावशी जोड टिकती कुणाची माहित आहे का? पेटी मस्त जरा काय जोड टिकती कुणाची? नको ब्रह्मज्ञान आत्मा स्थिती भाव, मी भक्त तू देवा ऐशे करी, दावी रूप मज गोपिकार मना, ठेवू द्या चरणावरी माता. जोड जर टिकती म्हणत जोड कुणा टिकती? भक्ताची आणि देवाची जोड टिकती. काय म्हणून नाथ महाराज म्हणतात, आधी भक्तीने धरले हाती, मग ज्ञान वैराग्य येती. आय आ हबक दुबक तिबक पोरा त्रिभुवनी खेळ मांडू, हबक दुबक तिबक
ए आबक दुबक तिबक पोरा त्रिगुणी खेळ मांडू. आबक दुबक तिबक पोरा त्रिगुणी खेळ मांडू.
मांडू, हबक दुबक तिबक पोरा त्रिभुवनी खेळ मांडू, हबक दुबक तिबक पोरा त्रिभुवनी खेळ मांडू.
ए आबक दुबक तिबक पोरा त्रिगुणी खेळ मांडू. आबक दुबक तिबक पोरा त्रिगुणी खेळ मांडू.
डो खेळ विटी दांडू पोरा खेळ विटी दांडू, खेळ विटी दांडू पोरा खेळ विटी दांडू, हबक दुबक दिबक पोरा त्रिभुवनी खेळ मांडू, हबक दुबक दिबक पोरा त्रिभुवनी खेळ.
आबक दुबक तिबक पोरा त्रिगुणी खेळ मांडू. आबक दुबक तिबक पोरा त्रिगुणी खेळ मांडू.
ओ कुठला खेळ? नाथ महाराज म्हणतात या 3.5 हाताच्या देहावर खेळलेला खेळ कुठला खेळ? विठाल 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 विठाल.
विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. ताट बसा. हा हा, टाळ्या टाळी टाळी. विठ्ठल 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 विठ्ठल. वा, टाळी टाळी. विठ्ठल विठ्ठल. हो. हॅलो हॅलो हॅलो, आवाज येतोय का? आवाज येतोय पाठीमाग? सासूबाई तुम्हाला आवाज येतोय का? होय म्हणते त्या. गेल्या वर्षी मी इथं कळम जवळ आलती. कळम इथं जवळ आहे ना तुमच्यापाशी? हा, तिथं मी आलती. ए पोराओ इथं बसा बरं सगळेजण. हा, तिथं मी आलती, तिथं माझं लगीन झालत. लग्नाला कोण होतं का लग्नाला? दमाना. ए पोराओ, ती समोर बसलेली मावशी होती की आता कसं डोळं वाटारून बघायला लागली या. पोरग लय देखना हाय, तोंडावर नाक हाय, तोंडावर काय सांगायचं. लग्नाच्या आधी घराला वाट पाडली होती. चार चार दिवसाला यायचं ना आमच्या पप्पांना म्हणायचं काय बी करा पण तुमची पोरगी मला द्या. आमचं म्हातारं का नाही तो का त्या मॉडेलला बाहळलं, माझं वाटोळ वाटोळ केलं व. असं वाटतं घर सोडून निघून जावं. आहो दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई. हा
दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई,
यो दादला नको ग बाई, यो नवरा नको ग बाई,
दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई,
यो दादला यो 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 दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई,
दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई,
दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई. हा हा, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई,
दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई.
हो, लग्न झालं आणि घरी नांदाय आले. आजी घरी कसं होतं माहित आहे का? आहो पडकच घर, पडकच घर, ती सुद्धा भूकंपाच्या अगोदर ढासळ. पडकाचं घर आणि मोडकच छप्पर. म्हणलं भादव्याच्या महिन्यामध्ये गौरी गणपती बसवीन. म्हणलं ह्यांच्या काय टक्कलवर बसू, खाली बघा म्हणते की ह्यांच्या काय टक्कलवर बसू का? साधं देवाला देवघर सुद्धा हो नाही. कळण्याची भाकर, आंबाड्याची भाजी, वर तेलाची धार सुद्धा हो नाही. ही साडी का नाही मच्छिंद्र पावशे आहेत का? कुठं आहेत? त्यांच्याकडनं आणली म्हणून चार बायका तरी आली, नाहीतर काय सांगायचं. लगीन झाल्यापासून ही साडी नेसायची, हीच पिळायची, हीच नेसायची, हीच पिळायची. ह्यांच्या त्रास त्रासावा मी 4 वर्षात आंघोळ सुद्धा केली नाही. दररोज आंघोळीच्या 4 गोळ्या खाती या. आमच्या कारभाऱ्याला बघायचंय का?
बघायचंय बघायचं.
हा, आमच्या कारभाऱ्याला बघायचंय का?
होय, बघायचंय.
या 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 हंबा या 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 या, अहो कारभारी, तो का तीच उठलं तो का ओ तुम्हाला खाली बसा. माझ्या हातात फोन नाही, तुमच्या हातात फोन आहे. तुम्हाला काय वाटलं काय तुमच्याच मिसेसनं फोन केलाय म्हणून? मी माझ्या कारभाऱ्याला हाक मारते की लगेच उठलं तर म्हणून. खाली बसा. ओ कारभारी, कारभारी कुठं? अध्यक्षांबरोबर पिक्चर बघाय गेलाय काय? या लवकर, या लवकर, इकडे या, मी बोलवायला लागले, या लवकर.
झाला विठ्ठला विठ्ठला
जावा तिकडे जाऊ नका, इकडे या म्हणलंय. हा अरे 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 हो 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 अहो कारभारी इकडे या, तुम्हाला म्हणते या, इकडे या, इकडं या लवकर, चला या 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 या. काय कोलांट्याच खायला लागलं तर कारभारी, या लवकर. मी म्हणते कुठे गेलता? या लवकर, या लवकर. हा कुठे गेलता म्हणलं?
अगं त्या अध्यक्षांनी मी पिक्चर बघायला गेलतो ग.
कुठलं बेन आणलंय कोण?
जीवन पांडुळे बरोबर गेलता काय?
हा जीवन पांडुळे कसं ओळखलं बरं?
जीवन पांडुळे बरोबर गेलता काय?
हा
का काकाश्री बरोबर गेलता?
नाही नाही, जीवन पांडुळे.
हा काकाजीन बरोबर गेलता काय?
हा हा बोला बोला.
म्हटलं तुम्हाला काय संसाराचं काय तुम्हाला ध्यान होतंय का नाही?
आता हॅलो अध्यक्ष, हिला काय कमी, महिन्याला 1,500 रुपये चालू केले मोदीनं.
जरा पुढे या की असं. हा हा
लाडकी बहीण आहे ही, लाडकी बहीण.
होय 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 होय.
घरात काडी लावली लाडक्या बहिणींतर.
हो कुठं गेलता म्हणलं?
हा मी वय फिरायला गेलतो.
हा फिरायला गेलता?
हा
अहो घरात काय कमी जास्त काय बघायचं असतं का नसतं मला सांगा बरं.
आता तुला काय कमी आहे घरात मला सांग बरं.
हा
कुठं आहे अध्यक्ष? ए अध्यक्ष, ही तुम्ही मला चांगली आहे, लय चांगली आहे पोरगी, लय चांगली आहे, लय चांगली आहे, माझ्या मामाच्या मामाची मामाच्या मामाची नात आहे म्हणला. इतकं जवळचं नातं सांगितलं, ही कसं आहे जनावर?
अध्यक्ष म्हणजे आमच्या आईच्या नंदाच्या दुहाडीच्या पुरीच्या नात सुनाच्या पुरीचं पोरग आहे.
हा आहे वय,
होय, जवळच आहे मग.
आमचं जवळचं नातं आहे.
आहे.
हाय का नाही?
अय अध्यक्ष, कोण मिटवायचं आता? हे कसं आहे चौकात धिंगाणा?
हा, मी काय म्हणते, घरात काय हाय का नाही बघायचं असतंय का नसतंय?
आणि तुला काय कमी आहे?
काय कमी हाय?
हा
हा, कळण्याची भाकर, आंबाड्याची भाजी, वर तेलाची धार सुद्धा नाही.
कशी बोलती बैला, कशी बोलती लबाड, कशी बामटी म्हणून बोलती.
हा, ही साडी सुद्धा तो का त्यांच्याकडनं आणली म्हणून चार बायका तरी आली या.
अध्यक्ष, ओ अध्यक्ष, काल गोळी पिंडीची पोती दोन आणली ती.
काय म्हणता?
गोळी पिंडीची दोन पोती आहे ती.
हा,
काय गहू भुशी एक पोत आहे, मकाचा भरडा एक पोत आहे, खपरी पेंड एक दोन पोती आहे ती.
अजून अजून
काय कमी मला सांगायला?
काय कमी हाय?
हा
मी तर लगीन करायला नग म्हणत होती की ग बाई,
आणि मग आयर गोळा करताना कसं होत ग बाई,
यो असला नवरा माझ्या पदरात पडला की ग बाई,
आणि तुझ्या बापाला आता चुकणार नाही ग बाई.
मला नांदायला ग नांदायला नको मला बाई ग, मला नांदायला ग नांदायला नको मला बाई ग.
मला नांदायला ग नांदायला नको मला बाई, मला नांदायला ग नांदायला नको मला बाई ग.
हा, मला नांदायला ग नांदायला नको मला बाई ग, मला नांदायला ग नांदायला नको.